राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी पुरस्कार, PH Jain Diagnostic Centre. माणसामध्ये चेतना निर्माण करणारी आणि सामाजिक बांधिलकीची भावना रुजविणारी अवस्था म्हणजे माणसाचे सुदृढ आरोग्य. आणि हेच आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी सामाजिक बांधिलकीची जोपासना करीत PH diagnostic centre वेगवेगळ्या ठिकाणी, अगदी विदेशातही आपले काम करीत आहे. रुग्णाच्या सोयीसाठी एकाच छताखाली सर्व टेस्ट, सर्व इन्व्हेस्टिगेशन एकाच ठिकाणी केले जातात. Best service, best result, best quality, best diagnosis या सर्व गोष्टींमुळे त्यांना आत्तापर्यंत अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. आज अखिल भारतीय 12व्या स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये त्यांना राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी पुरस्काराने पुरस्कृत करण्यात येत आहे. राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी पुरस्काराचे मानकरी आहेत PH Diagnostic Centre, PH Diagnostic Centre.